मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्येष्ठ शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्राचार्य संजय डेरले यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवन कार्याविषयी सखोल माहिती दिली. त्यांनी आपल्या मनोगतात यावेळी महात्मा ज्योतिराव फुले हे समाजातील असमानतेला प्रखर विरोध करणारे थोर समाजसुधारक होते. समतेचा पुरस्कार करणारे ते कृतिशील विचारवंत होते. 19व्या शतकातील कर्मठ, लुटारू आणि जुलमी मानसिकतेच्या लोकांविरुद्ध नुसते विचार मांडून बोलत न बसता त्याच्याविरुद्ध कृतिशील कार्य त्यांनी उभारलं. पीडित पददलित समाज सुधारण्यासाठी आणि महिलांना समानता प्रदान करण्यासाठी त्यांना सुशिक्षित करणं खूप गरजेचं आहे, हे वास्तव जाणून स्वतःच्या पत्नीला सावित्रीमाईंना शिक्षण देऊन त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. दलितांच्या उद्धारासाठी काम करत असताना स्वतःच्या घरातील पाण्याची विहीर त्यांच्यासाठी खुली करून प्रथमच समाजात इतरांसाठी आदर्श निर्माण केला. अत्याचार पीडित महिला, विधवा मुलींसाठी वसतिगृह, सुतिकागृह सुरू केले. विधवा महिला विद्रुपीकरण थांबविण्यासाठी त्यांचं केशवपन बंद केलं. त्यांच्या या सगळ्या कृतिशील कार्यामुळे लोकांनी मुंबईत त्यांचा सत्कार करत त्यांना मुक्तीचा महात्मा ही पदवी प्रदान केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक दिलीप सोनवणे यांनी केलं, तर कार्यक्रमाला सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Star 24 Fast News Dipak Ambhore, Makhmalabad, Nashik.